नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी तुरीच्या कोणत्या वाणाची निवड करावी, तर मी काही वाणाची निवड केलेली आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जमिनीच्या प्रकारानुसार कोणत्या वाणाची निवड करावी म्हणजे शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये कोणते वाण निवडावे आणि मध्यम किंवा भारी जमिनीमध्ये लागवड करायची असेल तर तुरीच्या कोणत्या वाणाची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern युट्यूब चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला त्या ठिकाणी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला तूर बियाणाची निवड करत असताना जमिनीच्या प्रकारानुसार नेमकी आपण कोणत्या बियाणाची निवड करायला पाहिजे. तर तुरीचे जे काही टॉप वाण आहे शेतकरी मित्रांनो, तर त्यापैकी पहिला वाण आहे BDN सातशे अकरा. या वाणाची शिफारस मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी करण्यात आलेली असून पांढऱ्या रंगाचा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो आणि मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे. एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून मर आणि वांज रोगासाठी हा वाण अतिशय सहनशील असा वाण आहे. त्याचबरोबर या वाणाचे एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेंगा लागतात तर या शेंगा एकाच कालावधीमध्ये त्या ठिकाणी परिपक्व होतात आणि डाळीसाठी हा वाण अतिशय त्या ठिकाणी उत्तम असा मानला जातो. त्यामुळे या वाणाला चांगला रेट बाजारामध्ये मिळतो शेतकरी मित्रांनो. या वाणाची जर तुम्हाला लागवड करायची झाल्यास तुम्ही हलक्या, मध्यम ते भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये BDN सातशे अकरा या वाणाची लागवड करू शकता. त्यानंतर तुरीचा पुढचा जो टॉपचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तर तो आहे सुमन सीडचा मालामाल. हा पण पांढऱ्या रंगाचा वाण असून शेतकरी मित्रांनो मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे. एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. आणि मालामाल या वाणाची मर रोगासाठी विशेष शिफारस त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये जर तूर तूर जी तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जळत असेल, तूर वाळत असेल तर अशा क्षेत्रामध्ये तुम्ही सुमन सीडचा मालामाल हा वाण त्या ठिकाणी लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. या वाणामध्ये झाडं जी तर ती जळत नाही. मी पर्सनली या वाणाची मागच्या वर्षी लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. चांगला उच्च उत्पादन क्षम असा हा वाण आहे. मालामालची जर तुम्हाला लागवड करायची तर तुम्ही हलक्या, मध्यम ते भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी लागवड जी तर ती करू शकता. त्यानंतर तुरीचा पुढचा जो वाण आहे शेतकरी मित्रांनो तो आहे BDN सातशे सोळा. शेतकरी मित्रांनो, हा लाल रंगाचा वाण असून हा वाण विदर्भ या विभागासाठी त्या ठिकाणी शिफारस करण्यात आलेला आहे, कारण आपल्या मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये लाल तुरीचं जे काही बाजारपेठ आहे तर त्या नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी हा वाण जो आहे तर तो लागवड करू नये. लाल तुरीचा हा लाल रंगाचा वाण असून शेतकरी मित्रांनो मध्यम कालावधीमध्ये येणारा हा पण वाण आहे आणि एकशे पासष्ट तर ते एकशे सत्तर दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. मर आणि वांज रोगासाठी हा पण एक सहनशील असा वाण आहे शेतकरी मित्रांनो. या वाणाची जर तुम्हाला लागवड करायची झाल्यास तर केवळ मध्यम ते भारी या दोन प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची जी तर लागवड तिथं करू शकता. चांगला वाण आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो टॉपचा वाण आहे तर तो पण बीडीएनचाच आहे शेतकरी मित्रांनो. बीडीएन दोन हजार तेरा ऑब्लिक एक्केचाळीस. शेतकरी मित्रांनो हा पांढऱ्या रंगाचा वाण असून मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे. म्हणजे एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून चांगला उत्पादनक्षम असा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. या वाणाची जर तुम्हाला लागवड करायची झाल्यास केवळ भारी जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. म्हणजे जी काळीची जमीन आहे तर अशा जमिनीमध्ये तुम्ही बीडीएन दोन हजार तेरा एक्केचाळीस या वाणाची तिथं लागवड करू शकता. चांगला उच्च उत्पादनक्षम असा वाण असून शंभर दाण्याचं जे काही वजन आहे तर या वाणाचं जवळपास आपल्याला दहा ते बारा ग्रॅम पर्यंत येतं शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो टॉपचा वाण आहे तुरीचा शेतकरी मित्रांनो तो आहे एन टी एल तीस दुर्गा. शेतकरी मित्रांनो हा लाल रंगाचा वाण असून मध्यम कालावधीमध्ये येणारा वाण आहे. म्हणजे एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून लवकर येणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. या वाणाची लागवड विदर्भातील जे शेतकरी तर ते शेतकरी करू शकतात. जसं आपण बीडीएन सातशे सोळा बघितला तसा हा विदर्भामध्ये चालणारा वाण आहे. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातील जे शेतकरी आहे तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो या वाणाची लागवड तिथं करू नये. या वाणाची लागवड करायची झाल्यास हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. मर आणि वाज वांज रोगासाठी सहनशील असा हा वाण आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपचा वाण आहे शेतकरी मित्रांनो तुरीचा तो आहे जी आर जी एकशे बावन्न भीमा. हा पण शेतकरी मित्रांनो लाल रंगाचा वाण आहे आणि मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण असून एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण आहे. त्यामुळे या वाणाची सुद्धा लागवड विदर्भातील शेतकऱ्यांनी करावी. आपल्या इकडे हा वाण जास्त करून शेतकऱ्यांनी घेऊ नये, कारण बाजारपेठा नसल्यामुळे. शेतकरी मित्रांनो लवकर येणारा हा वाण आहे, म्हणजे ऑक्टोबर पर्यंत हा वाण निघून जातो आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही तूर काढून दुसरं कोणतंही पीक त्या ठिकाणी घेऊ शकता. तर हे जे काही मी तुम्हाला काही वाणं सांगितले शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही वाणाची तुमची जमीन कशी आहे त्याच्या प्रकारे त्या ठिकाणी तुम्ही लागवडीसाठी जी तर निवड करू शकता. उच्च उत्पादनक्षम आणि वांज आणि मर रोग सहनशील अशी वाहनं आहे शेतकरी मित्रांनो. तर इतरही भरपूर असे वाहनं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये अंकुरचा चारू आहे, अंकुरचीच एकशे सदोतीस ही पण एक चांगली व्हरायटी त्यामध्ये येते. त्यासोबत कावेरीची जी काही संपदा नावाची व्हरायटी येते ही एक चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर दप्तरीची दप्तरी अठ्ठेचाळीस, त्यानंतर निर्मलची जी काही दुर्गा म्हणून येते ही एक चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्यापैकी तुम्ही कोणत्याही व्हरायटीची जी तर लागवड त्या ठिकाणी करू शकता किंवा इतरही भरपूर सारे लोकल असे वाहनं आहे जे तुमच्या माहितीस्तव चांगले उत्पादनक्षम असेल आणि तुम्ही मागच्या वर्षी किंवा इतर शेतकऱ्यांनी त्याची लागवड केली असेल आणि चांगले उत्पादनक्षम वाहनं असतील तर अशा वाहनाची सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लागवडीसाठी जे तर निवड करू शकता. तुरीच्या वाहनासंदर्भातील माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.